वनरक्षक भरती नुकतंच शारीरिक चाचणी आणि कागदपत्र तपासणी वेळापत्रक चालू आहेत, काहींचे झालेले आहेत, त्यापैकी एक वनवृत्त आहे अमरावती. अमरावती वनवृत्ताचं नुकतंच शारीरिक चाचणी आणि मैदानी चाचणी कंप्लीट झालेली आहे आणि त्यांची एक सर्वसाधारण गुणवत्ता यादी लागली आहे. मग या मेरिट लिस्टनुसार अमरावतीमध्ये जवळपास दोनशे पन्नास पदांसाठीची वनरक्षक भरती झाली, ज्यामध्ये वीस पदं हे नॉन पेसाला होते आणि दोनशे तीस पदं हे पेसासाठी राखीव होते. पेसा म्हणजेच एस टी कॅटेगरीसाठी होते. मग नॉन पेसा आणि पेसाचा जर विचार केला तर साधारणतः Cut off काय लागू शकतो किंवा कोणते विद्यार्थी डायरेक्टली सिलेक्ट होणार आहे ते तुम्हाला मी समांतर आरक्षणच्या माध्यमातून इथे समजून सांगतो. ते विद्यार्थ्यांचं फायनल सिलेक्शन होणार आहे. सो थोडक्यात समजून घेऊया. या ऍडमध्ये आपण जर बघितलं, सॉरी या ऍडच्या अगेन्स्ट जर आपण बघितलं तर एक हजार नऊशे तेरा उमेदवारांची गुणवत्ता यादी लागलेली आहे. टोटल सत्याहत्तर पानांची आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी काय झालंय, वीस जानेवारी ते चोवीस जानेवारीच्या दरम्यान त्यांची धाव चाचणी म्हणजेच पुरुषांची पाच आणि महिलांची तीन किलोमीटर धाव चाचणी पण झाली आहे आणि त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण झालंय. मग शेवटची गुणवत्ता यादी जी लागली त्यावरून किती विद्यार्थी सिलेक्ट होणार ते आपण बघणार आहे. बिफोर that ignite अकॅडमीकडनं सर्व सरळ सेवा समावेशकाच्या बॅचेस आपण चालू केलेले आहे. त्याची फी फक्त चौदाशे नव्याण्णव आहे. यासाठी आपण ignite academy चं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचं किंवा खाली स्क्रोल लाईनवर जो नंबर फिरतो त्याला कॉल करून विशेष माहिती घेऊ शकतो. ही ऍड जर आपण बघितली तर नॉन पेसा क्षेत्र जर बघितलं म्हणजेच एस टी कॅटेगरीसाठी राखीव नसलेलं सगळ्यांनाच असणारं, त्यामध्ये बघितले तर ओपनच्या जागा होत्या नऊ जागा, त्यानंतर ईडब्ल्यू एसच्या जागा आठ होत्या, त्यानंतर एस बी सीच्या जागा तीन होत्या. त्यापैकी आपण बघणार आहोत ह्या जागेंपैकी ओपनच्या बघूया आपण. ओपनमध्ये सर्वसाधारण आणि महिला सर्वसाधारण दोन जागा आणि महिलांना तीन जागा यांचा Cut off काय लागू शकतो थोडक्यात मेरिट लिस्टवर तुम्हाला मी घेऊन जातो आणि मेरिट लिस्टवर आपण समजून घेऊया. हे आहे मेरिट लिस्ट अमरावती वनवृत्ताचं. हे आलेलं अमरावती वनवृत्ताचं एकोणतीस तारखेला मेरिट हे गुणवत्ता यादी आलेली एकोणतीस जानेवारीला. आणि त्यामध्ये ओपन जनरल जर आपण बघितला तर ओपन जनरलचा Cut off हा काय जाऊ शकतो बघा. ओपन जनरलचा Cut off थोडक्यात मी तुम्हाला तुमच्यासमोर मांडतोय. ओपन जनरलच्या दोन जागा, पहिले दोन विद्यार्थी म्हणजे ओम सावके आणि चांद पठाण हे दोघेही उमेदवार जे आहेत हे जाऊ शकता ओपन जनरल मधून, म्हणजेच ओपन जनरलचा Cut off लागतो एकशे बासष्ट, एकशे अडुसष्ट हायेस्ट आहे, एकशे बासष्ट सेकंड आहे. त्यानंतर ओपन फिमेलचा Cut off आपण थोडक्यात जर समजून घेतला, ओपन फिमेलचा तीन जागा ओपन फिमेल आहे बघा, तीन जागा, त्यापैकी पहिली आहे वर्षा बोकडे, दुसरी आहे रेवती राजमाने, तिसरी आहे कृतिका गडगे. ह्या तिन्ही विद्यार्थी सिलेक्ट आहे. म्हणजेच फिमेल ओपन फिमेलचा Cut off जर आपण बघितला तर तो जातोय एकशे अठ्ठावन्न, एकशे छप्पन्न आणि तिसरी कॅन्डिडेट आहे कृतिका, तिचे मार्क आहे एकशे चोपन्न, एकशे चोपन्नचा Cut off ओपन फिमेलचा जातोय. त्यानुसार जर आपण सेकंड बघितलं ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस ला आठ जागापैकी दोन जनरलच्या आहे आणि तीन फिमेल कॅन्डिडेटच्या. ईडब्ल्यू एस चा रिझल्ट आपण बघूया. ईडब्ल्यू एस जनरल आपण जर बघितलं तर ईडब्ल्यू एस जनरलचे दोन कॅन्डिडेट आहे बघा. पहिले कोण आहे ते, पहिले विठ्ठल, विठ्ठल नावाचा पहिला कॅन्डिडेट आहे विठ्ठल बावस्कर आणि दुसरा आहे शंकर साव सावळे हे दोन विद्यार्थी जाणार आहे. म्हणजेच Cut off हा लागणार एकशे अठ्ठावन्नचा. कुणाचा? ईडब्ल्यू एस जनरलचा. ईडब्ल्यू एस फिमेल जर आपण बघितलं ईडब्ल्यू एस फिमेल मध्ये, तर ईडब्ल्यू एस फिमेल मध्ये बघूया आपण काय Cut off लागतो ईडब्ल्यू एस फिमेलचा. तर या ठिकाणी आहे ईडब्ल्यू एस फिमेल, तीन जागा ईडब्ल्यू एस फिमेल आहे. बघा त्यापैकी पहिली आहे ऋषाली, दुसरी आहे मोनिका आणि तिसरी आहे पल्लवी. ह्या तिन्ही विद्यार्थी ईडब्ल्यू एस फिमेल मध्ये जात आहे. यांचा Cut off बघा हायेस्ट आहे ईडब्ल्यू एस फिमेल एकशे अठ्ठेचाळीस, त्यानंतर मोनिका यांचा आहे एकशे पंचेचाळीस आणि ही आहे पल्लवी यांचा आहे एकशे चौवेचाळीस. म्हणजेच ईडब्ल्यू एस फिमेल एकशे चौवेचाळीसचा Cut off लागतोय. त्यानंतर सेकंड आपण बघूया S B C. S B C ला तीन जागापैकी दोन जागा जनरलच्या आहे आणि एक जागा फिमेलची आहे. कोण विद्यार्थी ते सिलेक्ट होणार आहे? बघा दोन जागा एस बी सीच्या जनरलच्या जागा आहे. आपण चेक करूया S B C. S B C साठी दोन जनरलच्या जागा बघा, ह्या दोन जागा जात आहे एस बी सीच्या. पहिलं सिलेक्शन यामध्ये आहे विक्रम राऊत यांचे मार्क एकशे अठ्ठेचाळीस आहे आणि दुसरा आहे सूरज माने ज्यांचे मार्क एकशे अठ्ठेचाळीस, म्हणजे हा Cut off S B C जनरलचा एकशे अठ्ठेचाळीस जातोय. आणि एस बी सी फिमेल जर आपण बघितलं एस बी सी फिमेल, तर बघा इथे एस बी सी फिमेलचा Cut off आपण थोडक्यात बघूया. एकच जागा आहे एस बी सी फिमेल आणि ती जागा कुणाला जाते? तर ती जागा जाते इथे साक्षीला. बघा ती जागा जाते साक्षी घाटे यांना जाते. तिचे मार्क आहे एकशे बेचाळीस, म्हणजे एस बी सी फिमेलचा Cut off एकशे बेचाळीस पर्यंत जातोय. यानुसार आपण थोडक्यात समजून घेतलंय नॉन पेसा क्षेत्रामधले कोणते दोन सर्वसाधारण महिला. आता राहिलेले जे आहेत जसं की माजी सैनिक आहे, त्यानंतर अंशकालीन कर्मचारी आहे आणि इथे रोजंदारी मजुरी. आता यांचे मेरिट लिस्टमध्ये यांच्या पुढे लिहिलेलं नाहीये माजी, हे माजी सैनिक आहे, हे रोजंदार आहे, हे प्रकल्पग्रस्त आहे. जर ते असतं त्यांचा Cut off मी ॲक्युरेट सांगितला असता. मात्र हे जे कॅन्डिडेट आहे म्हणजे तीन सहा चार दहा आणि हे तेरा, हे तेरा कॅन्डिडेट मी डॉट तुम्हाला सांगितले कोणते आहेत ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. आता पुढे आपण बघणार आहात नॉन पेसामध्ये. आता याचा Cut off जर थोडक्यात बघितलं तर बघा ओपन जनरलच्या दोन जागा आहे, Cut off एकशे बासष्ट जातोय. ओपन फिमेलच्या तीन जागा आहे, Cut off एकशे चोपन्न जातोय. ईडब्ल्यू जनरलच्या दोन जागा एकशे अठ्ठावन्न Cut off आहे. ईडब्ल्यू एस फिमेलच्या तीन जागा एकशे चौवेचाळीस Cut off आहे. एस बी सी जनरलच्या दोन जागा एकशे अठ्ठेचाळीस Cut off आहे. एस बी सी फिमेलच्या एक जागा एकशे बेचाळीस Cut off. मी जे सांगितले ते कॅन्डिडेट हंड्रेड पर्सेंट सिलेक्टेड आहे, बरोबर. आता सेकंड आपण जाऊया नॉन पेसामध्ये. बिफोर that ignite अकॅडमीकडे सरळ सेवेच्या बॅचेस आपल्या चालू आहे, सर्व समावेशक बॅचेस, यामध्ये Marathi, English, math, reasoning, G K G S असतं. ही सगळी टीम तुम्हाला इथे शिकवत असते. फक्त चौदाशे नव्याण्णव ही बॅच ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर खाली स्क्रोल लाईनमध्ये नंबर त्यांना कॉल करू शकता. आता नॉन पेसामध्ये टोटल आपण जर बघितले दोनशे तीस जागा आहे. दोनशे तीस जागांचे काय समांतर आरक्षण, त्यापैकी मी दोन गोष्टी तुम्हाला सांगतोय, एक जनरल आणि एक महिला. जनरलसाठी तीस जागा, महिलांसाठी शहात्तर जागा आहे. मग पहिले आपण बघूया महिलांच्या शहात्तर जागा कुठे आहेत. बघा कोण विद्यार्थी सिलेक्ट आहे. आता मी सगळ्यांचे नावं घेणार नाही, पण तुम्हाला एक जस्ट आयडिया देतो, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. कोणत्या विद्यार्थीने ज्यांचा हा पूर्ण येलो मार्क दिसतोय, येलो मार्क म्हणजे ह्या फिमेल आहेत बघा, ह्या S T female, S T female ज्या आहेत त्यांचं सिलेक्शन आहे. पहिल्या शहात्तर मुली ज्या असतील ना त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, पहिल्या शहात्तर. त्यापैकी बघा इथे पल्लवी, आता ही एस टी फिमेल ही तर नाहीये. आता इथे मी ग्रीन कलरचं तुम्हाला दाखवतोय बघा, एस टी फिमेल मी सगळं दाखवणार तुम्हाला.
हा मी परत रिपीट करतो, एस टी फिमेलच्या जागा बघतोय आपण. बघा एस टी फिमेल इथून सुरुवात झाली आहे. एस टी फिमेलसाठी बघा इथे आहे एस टी फिमेल, इथून आता हा जनरलचा आहे, मी फिमेल सांगतो तुम्हाला. एस टी फिमेल पहिली कोणती असणार आहे यामध्ये? S T female I think ही सुरुवात आहे का? जस्ट मिनिट, अजून वरती आहे. हा बघा एस टी फिमेल पहिली जी सिलेक्ट झालेली आहे ती आहे जलवंती जामुनकर. ह्या एस टी फिमेल मधून प्रथम आलेल्या मुलगी आहे, जिचे मार्क आहे एकशे चोपन्न. एकशे चोपन्नचा कट ऑफ लागणार आहे एस टी फिमेलचा. आता जे येल्लो मी पूर्ण केलेले आहे, हे जे दिसतंय तुम्हाला असे येल्लो केलेले पूर्ण, हे सगळे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहे एस टी फिमेल मधून. बघा ह्या टोटल किती आहे, शहात्तर जागा आहे. हे आणि हे जे ग्रीन दिसतंय हे एस टी मेल किंवा एस टी जनरलचा कट ऑफ आहे. बघा एस टी जनरल तीस जागा आहे. मग आता ह्या ज्या तुम्हाला स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता, हे विद्यार्थी सिलेक्टेड आहे. कोणते? मी जे कलरने केलेले हे एस टी पेसामधले येल्लो आहे आणि ग्रीन मधले पेसामधले जनरलचे मुलं आहेत. पेसामध्ये जनरलचे मुलं ग्रीन आहे, पेसामधल्या फिमेल जे आहे ते येल्लो कलरने पूर्ण मार्क केलेले दिसतील तुम्हाला. हे दिसेल तुम्हाला बघा येल्लो मार्क आणि हा ग्रीन मार्क. शेवटचा जो विद्यार्थी आहे एस टी जनरलचा, एस टी जनरलचा शेवटचा विद्यार्थी तो किती मार्कांचा आहे, तीस वरती आलेला, तो आहे जितेन कासडेकर. याचे मार्क आहे एकशे बत्तीस, म्हणजे हा एकशे बत्तीसचा कट ऑफ जातो एस टी जनरलचा. आणि एस टी फिमेलचा कट ऑफ जर बघितला, एस टी फिमेलचा कट ऑफ तर तो जवळपास पाचशे सत्याऐंशी वरती शेवटचा आहे, म्हणजे पंचवीसावं पेज आहे त्यापर्यंत जाते जवळपास. हे मी थोडंसं वरती गेलो, बघा शेवटचा जो कॅन्डिडेट आहे तो सिलेक्टेड एस टी फिमेलमध्ये कोण आहे, दीपाली कासडेकर. ही जी आहे पाचशे सत्याऐंशी रँक आहे, हिचा सिरियल नंबर पाचशे सत्याऐंशी आहे. शहात्तर नंबरची मुलगी दीपाली, हिचं सिलेक्शन झालंय आणि कट ऑफ गेला एकशे बारा वरती. किती गेलाय कट ऑफ? एकशे बारा वरती कट ऑफ गेलेला आहे. ही विद्यार्थिनी सिलेक्ट, बघा एकशे बाराची शेवटची विद्यार्थिनी, एकशे बारा वरती बरेच आहेत पण एकशे बाराच्या सगळ्याच विद्यार्थिनी सिलेक्ट असं समजायला हरकत नाही, म्हणजे कट ऑफ जातो एकशे बारा पर्यंत. असं जर बघितलं आपण तर यामध्ये किती विद्यार्थी सिलेक्ट आहे बघा, इथे तुम्हाला दिसतंय कट ऑफ किती जातो मग यांचा, यांचा कट ऑफ तीस विद्या तीस जो आहे जनरलचा कट ऑफ जो आहे एस टी जनरलचा हा एकशे बत्तीस पर्यंत जातो, एस टी फिमेलचा कट ऑफ एकशे बारा पर्यंत जातो. आता ही पीडीएफ तुम्हाला मी हवं तर टेलिग्रामला टाकून देतो, त्यात बघून घ्या. ज्या ज्या विद्यार्थ्यांचे नाव मी हायलाइट केले ते विद्यार्थी सिलेक्टेड आहे. मग ते कशामधून सिलेक्टेड आहे तर हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल त्याच्यानंतर लक्षात येईल की हे विद्यार्थी सिलेक्टेड आहे. अजूनही काही शंका असेल तर नक्की मला कळवा. ignite academy बद्दल काही तुम्हाला सजेशन असेल, काही प्रश्न असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच ignite academy. तुर्तास थांबतो, धन्यवाद.